नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय उन्हाळाभर किंवा त्याही पेक्षा जास्त दिवस टिकणारी लिंबू पावडर. त्यासाठी इथे अशी छान हिरवीगार पातळ सालीची लिंब घेतलेली आहे. ती त्यामध्ये आपल्याला थोडा आल्याचा रस लागेल, त्यासाठी ताजा आलंसुद्धा घेतलेला आहे. लिंब चांगली स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. नंतर त्याच्या अशा फोडी करायच्या आणि रस काढून घ्यायचा. हे आपण एक ग्लास भरून रस काढलेला आहे. आल्याची साल काढायची आणि मिक्सरला फिरवून छान रस काढून घ्यायचा. असा आपण हा 2 चमचे रस घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्या लिंबाच्या रसामध्ये गाळून घ्यायचा आणि एकत्र करायचा. एक ग्लास भरून आपण रस घेतलेला आहे, तर त्यासाठी आपण 5 ग्लास साखर घेणार आहोत. आता हे सर्व एकत्र करायचं. लिंबाचा रस, आल्याचा रस आणि साखर एकत्र करून झालेला आहे. आता 2 पसरट भांडे घ्यायचे आणि त्यामध्ये हे मिश्रण पसरून ठेवायचं. फार हलवत बसायचं नाही, नाहीतर साखर वितळून त्याचं पाणी होईल. लगेच मिश्रण एकत्र झाल्यानंतर पसरून ठेवल्यानंतर आपल्याला हे सावलीतच वाळवायचं आहे. तर याला 5 ते 6 तास काहीच करायचं नाही. तुम्ही बघू शकता 6 तासांनी आपलं थोडं मिश्रण सुकल्यासारखं दिसत आहे. मिश्रण सर्व वरखाली करून झालेलं आहे. पसरट भांड्याचा वापर केल्यामुळे आपली साखर लवकर सुकून येईल. आता हे रात्रभर असंच ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा, हे थोडं कोरडं झालेलं आहे. आता परत याला 5-6 तासांनी आपण बघणार आहोत. परत 6 तासांनी बघूया. आता मिश्रण हाताला अजिबात ओलसर लागत नाही. इथे मी अर्धी वाटी सेंधव मीठ घेतलेलं आहे. आता मीठ घालून झालेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून छान बारीक करून गाळून घ्यायचं. थांबून थांबून फिरवायचं, त्यामुळे आपलं मिक्सरचं भांडं गरम होणार नाही आणि आपल्या साखरेचं सुद्धा पाणी होणार नाही. तेवढं मात्र काळजीपूर्वक करायचं. अशा प्रकारे बारीक करून झालेलं आहे. आता बारीक चाळणीने गाळून घ्यायचं. यातील जे जाळं निघालेलं आहे ते परत आपल्याला बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे हे संपूर्ण मिश्रण आपण बारीक करून गाळून घेऊ. तर काही मिश्रणामध्ये आपल्याला घ्यायची आहे सोप. बडीसोप घातल्याने लिंबू सरबत चवीला फार स्वादिष्ट लागतं, तसेच शरीराला थंडावासुद्धा मिळतो. गाळून झाल्यानंतर वरती असं आपलं जाड मिश्रण राहिलेलं आहे, ते परत बारीक करायचं आणि गाळून घ्यायचं. आता गाळून तयार झालेलं आहे. बाकीच्या मिश्रणामध्ये आपण बडीसोप घालून बारीक करूया. इथे एक वाटी भरून आपण बडीसोप घेतलेली आहे. तर या साखरेच्या मिश्रणामध्ये ही साखर घालायची आणि बारीक करायचं. छान बारीक झाल्यानंतर आपल्याला आधीच्या मिश्रणासारखंच गाळून घ्यायचं आहे. जाड राहिलेलं परत बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं हे गाळून झालेलं आहे. आता यापासून सरबत कसं बनवायचं हे सुद्धा बघूया. आधी आपण लिंबू सरबत बनवूया. त्यासाठी इथे काचेचा ग्लास घेतलेला आहे. त्यामध्ये आईस क्यूब टाकायच्या, नंतर तयार केलेलं मिश्रण घालायचं आणि त्यावर थंड पाणी ओतायचं.
अशा प्रकारे ताबडतोब आपलं लिंबू सरबत तयार होईल. ताबडतोब 10 ते 15 ग्लास सरबत आपण सहज बनवू शकतो. आता सोप घालून केलेली पावडर, त्यापासून सरबत बनवायचं आहे. त्यासाठी आपण इथे काचेच्या ग्लासमध्ये आईस क्यूब घातलेले आहेत. आता त्यामध्ये सोप घालून केलेली पावडर घालायची. दोन्ही पावडरही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 किंवा 3 चमचे आपल्या आवडीनुसार घालायचे. त्यावरती थंड पाणी ओतायचं. सोप घालून केलेली पावडर आहे, त्यामुळे हे गाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपले दोन प्रकारची सरबताची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.